अंजली दमानिया यांच्या आरोपात कसलेही तथ्य नसल्याचे अजित पवार यांनी सांगितले. ऊर्जा खात्यात 22,000 कोटींचा घोटाळा अजित पवार यांनी केलाय असा घणाघाती आरोप आम आदमी पक्षाच्या महाराष्ट्राच्या प्रभारी अंजली दमानिया यांनी केला आहे. तर कोळसा घोटाळाही 12,000 कोटींचा अजितदादांनीच केलाय असंही त्यांचं म्हणणं आहे. याला प्रत्युत्तर देत अजितदादा यांनी अंजली दमानिया यांचे आरोप फेटाळले आहेत. अजितदादा म्हणाले की प्रतिवर्षी 1,500 कोटींचा कोळसा आयात होतो, तर मग 12,000 कोटींचा कोळसा घोटाळा होईलच कसा? याचं उत्तर अंजली दमानिया यांनी द्यावं आणि विना पुरावा परत आरोप करू नये अशी तंबी अजितदादांनी दमानिया यांना दिली.
काही काही जण निवडणुका आल्या तर निव्वळ आरोप करतात. काल मी बारामतीत होतो आणि एकाने मला सांगितलं, त्या आपच्या म्हणल्या एका कार्यकर्तीने तर आरोप केला, म्हणले 22,000 कोटीचा घोटाळा झाला. आता म्हणलं कशाचा 22,000 कोटीचा, मलाच काही कळेना. नंतर म्हणले 12,000 कोटीचा कोळशात घोटाळा झाला. मी आपल्याला सांगतो, तुम्ही मी पुण्याचे आहोत, जिल्ह्यातले आहोत, दरवर्षी 1,500 कोटीचा कोळसा आयात केला जातो. आता 1,500 कोटीचा कोळसा आयात करत असताना 12,000 कोटीचा घोटाळा कसा होईल? बाकीचा कोळसा केंद्र सरकारच्या कंपन्या देतात. WCL ही कंपनी कोळसा देते, ती केंद्राची आहे. केंद्राचा कोळसा येणारा सगळं रेकॉर्ड आहे. परंतु काही उठायचं, उचलली जीभ लावली टाळ्याला, नुसतंच पुरावे पुरावे नाही. तुम्ही पुरावे द्या, जर पुरावे असतील तर आपण चौकशी करू. दरवर्षी कॅगच्या मार्फत महापारेषण महावीर निर्मिती महावितरणचे ऑडिट होतं, त्याच्यात कुठेही काही निघालेलं नाही. मी ऊर्जा मंत्री असलो तर माझ्याकडे एक देखील फाईल, माझं काम असतं प्रश्नांना उत्तर देणं, लक्षवेधीला उत्तर देणं, धोरणं मंत्रिमंडळामध्ये घेणं. बाकीची सगळी कामं CMD 3 कंपनी आहेत ते लोक निर्णय घेतात आणि त्याच्यामध्ये चांगले चांगले अधिकारी देण्याचा आपण प्रयत्न करतो. परंतु निवडणुका आल्यानंतर अशा प्रकारच्या भ्रष्टाचाराचे आरोप केल्यानंतर जनमानसामध्ये एखाद्याची प्रतिमा बलीन करण्याचं काम करायचं, बदनामी करायची, एखाद्या पक्षाला टार्गेट करायचं आणि त्याच्यातनं स्वतःची राजकीय पोळी भाजून घ्यायची. गेले 15 वर्ष राजकारणापासून सत्तेपासून हे बाजूला असल्यामुळं अशा पद्धतीनं वाटेल ते आरोप ते करायला लागलेले आहेत. माझी आपल्याला स्पष्ट सूचना आहे, मी जोपर्यंत समाजकारण राजकारण करत राहील तोपर्यंत पुणेकरांच्या आणि राज्याच्या जनतेला कुठेही कमीपणा येणार नाही, तुम्ही टाकलेल्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही. अशाच पद्धतीचं काम हे माझ्याकडनं आजही होत आहे, कालही झालंय आणि उद्याही होत राहील, हा शब्द मी आपल्याला सगळ्यांना देतो.
महायुतीच्या नेत्याने अगोदरच उद्घाटन केलेल्या अण्णाभाऊ साठे नाट्यगृहाचे उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते झाले. तुमच्या महापालिकेत तुम्ही ठरवताल ते पाहुणे येणार, आमच्या महानगरपालिकेत आम्हालाच येऊ देत नाहीत, असा विरोधाभास का, असा खरमरीत टोला देखील अजितदादांनी महायुतीला लगावला.
आपलं पुणे शहर आणि इथल्या नागरिकांना नाटक वेड जे जोपासून इथल्या नाटक कला क्षेत्रास तसंच शहराच्या सांस्कृतिक चळवळीस हातभार लावण्यास सहाय्यभूत ठरणाऱ्या या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृहाचं उद्घाटन झालं असं सुरुवातीलाच मी जाहीर करतो. मी सहज सुभाषराव, रमेशराव, चंचलाताई बोलत असताना विचार करत होतो, आपली महानगरपालिका पूर्वी आपले 6 विधानसभा मतदारसंघ होते, नंतर मतदारसंघाची फेररचना झाली, त्याच्यात आपल्या पुणे शहराला 8 विधानसभा मतदारसंघ प्राप्त झाले आणि या शहरातल्या महापौरांनी, उपमहापौरांनी, सगळ्या सन्माननीय नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकाऱ्यांनी एक विचार सातत्याने केला आणि आम्हा लोकांची देखील तीच भूमिका होती की सुरुवातीच्या काळामध्ये आपला असणारा भरतनाट्य मंदिर किंवा बालगंधर्व कुठलाही कार्यक्रम पुणे जिल्ह्यामधल्या ग्रामीण भागातल्या लोकांना जरी नाटक वगैरे बघायचं म्हटलं, कार्यक्रम घ्यायचं म्हटलं तर बालगंधर्वला यावं लागायचं आणि एक वेगळ्या प्रकारचं जवळीकीचं नातं बालगंधर्वच्या रंगमंदिराच्या संदर्भात आपल्या सगळ्यांचं निर्माण झालं. परंतु पुणे शहर वाढत गेलं, शिक्षणाचं माहेरघर, एक सांस्कृतिक राजधानी, बालेवाडी म्हाळुंगेच्या परिसरामध्ये आपण उभी केलेली क्रीडा नगरी, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर आजूबाजूची गावं आपण पुण्यामध्ये समाविष्ट करत गेलो, पलीकड पिंपरी चिंचवडला गावं समाविष्ट झाली आणि याच्यातनंच भरतनाट्य मंदिर बालगंधर्व नंतर यशवंतराव चव्हाण सांस्कृतिक भवन, त्याच्यानंतर गणेश कला क्रीडा सांस्कृतिक भवन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने पण आपण सांस्कृतिक भवन त्या ठिकाणी केलं, मौलाना आझादांच्या नावाने देखील आपण सांस्कृतिक भवन केलं. मधल्या काळामध्ये राजलक्ष्मीताई महापौर असताना त्यांनी हडपसरच्या परिसरामध्ये राजर्षी शाहू महाराजांच्या नावाने सांस्कृतिक भवनाचं काम आपण हातामध्ये घेतलं.
परवा मी आणि मुख्यमंत्री शिवजयंतीच्या दिवशी येणार होतो, परंतु मला जुन्नरचे काही कार्यक्रम होते आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी आणि मी ठरवलं की मी ते जुन्नरचे कार्यक्रम करायचे. मुख्यमंत्र्यांनी बाळासाहेब शिवरकरांनी महानगरपालिकेने जो कार्यक्रम घेतलेला होता महात्मा फुले सांस्कृतिक केंद्र, त्याचं उद्घाटन वानवडीच्या परिसरामध्ये त्याबद्दलचं केलं. आणि मधल्या काळामध्ये खडकवासला हा आपला नवीन मतदारसंघ तयार झाला. विकास दांगट, दिलीप बराटे, बाकीच्या सगळ्या सहकारी मित्रांनी पुढाकार घेऊन श्री छत्रपती शिवाजीराजे भोसले यांच्या नावाने आपण सांस्कृतिक भवन त्या ठिकाणी उभं करतोय, त्याचंही काम आपण हातामध्ये घेतलंय. एक गोष्ट खरी आहे, ही सगळी कामं घेत असताना महात्मा फुले सांस्कृतिक भवन हे 2005 ला आपल्या महानगरपालिकेने निर्णय घेतला आणि 25 कोटी रुपये खर्च केले. जरा कामामध्ये पाहिजे तेवढी बजेटमध्ये तरतूद न केल्यामुळं कामाला विलंब लागला. शेवटी कुठल्या कामाला प्राधान्य द्यायचं? साहजिकच शहराच्या स्वच्छतेला, पिण्याच्या पाण्याला, रस्ते चांगले ठेवायला आणि वीज व्यवस्थितपणे त्या ठिकाणी द्यायला, याला तर अग्रक्रम स्टँडिंग कमिटीचे चेअरमन, महापौर, उपमहापौर, पक्षनेता यांना सगळ्यांना द्यावाच लागतो. आमचे नगरसेवक नगरसेविका कोणत्याही राजकीय पक्षाचे असले तरी त्यांना वाटतं की माझ्या प्रभागामध्ये, माझ्या वॉर्डामध्ये जास्तीत जास्त कामं ही झाली पाहिजेत. परंतु असणारं एकंदरीत आपलं उत्पन्न केंद्राकडनं राज्याकडनं मिळणारा Jawaharlal Nehru National Urban Renewal Mission मधला आपला पैसा आणि आपला निधी असा एकत्रपणे आपण या सगळ्या गोष्टी राबवण्याचा प्रयत्न करत असतो. पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्ट ही देखील साहजिकच महानगरपालिकेला चांगली द्यावी लागते. शिक्षणाच्या बद्दल पण सगळ्यांनाच काही खाजगी शाळेमध्ये मुलांना मुलींना टाकून शिक्षण घेता येत नाही आणि म्हणून गोरगरिबांच्या मध्यमवर्गीयांच्या मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावं याकरता शिक्षण मंडळाकडे देखील आपल्याला निधीची कमतरता भासून देऊन चालत नाही. अशा या सगळ्यातनं आपलं हे पण काम करत असताना मला आठवतंय, सुभाष जगतापांना पण माहिती आहे की आपण हे सगळं काम करण्याचा निर्णय हा घेतला 2004 आणि त्याच्यातूनच आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून समाजातील आमचा दुर्बल जो वर्ग आहे, घटक आहे, त्याला काही ना काही उद्योग करण्याकरता, काही ना काही व्यवसाय करण्याच्या करता अल्प दराने कर्ज आणि अन्य मार्गाने आर्थिक मदत करून देण्याच्या संदर्भामध्ये आपण काम करत असतो. आज देखील काही माझ्या सहकाऱ्यांना आम्ही या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं कर्ज वाटप करणारे, कुणी भाजी विक्रीचा व्यवसाय करणारे, कुणी रद्दी विक्रीचा, पूजा साहित्य विक्रीचा ब्युटी पार्लरचा, मेस चालवण्याचा, टेलरिंगचा, फळ विक्रीचा, त्याचबरोबर कटलरीचा, बांगड्या विक्रीचा, कपडे खरेदीचा, ज्वेलरीचा, अशा पद्धतीनं साडी विक्रीचा अनेक व्यवसाय करण्याच्या करता रमेश कदमांच्यावर ज्यावेळेस आम्ही सगळ्यांनी ही जबाबदारी सोपवली, त्याच्यामध्ये लक्ष्मणराव ढोबळे असतील, भुजबळ साहेब, पिचड साहेब, RR Patil, Jayantrao, मी, आम्ही सगळ्यांनीच ठरवलं की आपण रमेश कदमांच्या सारख्या एका तरुणाला या महामंडळाची जबाबदारी देऊया. आणि खरोखरीच सांगतो की त्या दिवसापासून रमेशनी मागं फिरून बघितलं नाही. सतत मला पण येऊन भेटणं, दादा या वंचित वर्गाला पुढे आणण्याच्या करता निधी मिळाला पाहिजे, केंद्र सरकारमध्ये सातत्याने जाणं, पवार साहेबांची, सुप्रियाची, वंदनाताईंची, सगळ्यांची तिथं मदत घेणं आणि तिथनंही पैसा मंजूर करून आणणं, कर्ज प्रकरण व्यवस्थितपणे लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम करणं, त्याच्यामध्ये गडबडी होऊ नये म्हणून देखील तो जाहिरात देतो टीव्हीवर. लोकांना वाटतं की काय चाललंय, परंतु अशा प्रकारची प्रकरण करून मुठभर लोकच त्याचा फायदा घ्यायची. मी तर स्वतः उदाहरणं बघितली, रमेशनी मला दाखवली की एकच व्यक्ती वेगवेगळे फोटो काढायचे, पदर काढून, पदर न काढता, चष्मा घालून, बिन चष्माचा, बाई तीच, व्यक्ती तीच, पण अशा पद्धतीनं प्रकरणं यायची. आणि ज्यावेळेस त्यांचे चेहरे लोकांच्या समोर आणण्याचं काम, वस्तुस्थिती लोकांच्या समोर सांगण्याचं काम रमेशने केलं, त्यावेळेस मग रमेशला बदनामी करण्याचा प्रयत्न झाला. मग जे दलाल ह्याच्यामध्ये होते, ज्यांची दुकानदारी चाललेली होती, म्हणजे या शेवटच्या माणसाला किंवा माझ्या महिलेला, माझ्या आया बहिणीला मिळायच्या ऐवजी एक ठराविकच लोक त्याच्यामध्ये काही वेगळ्या प्रकार करत होते. हे प्रकार रमेशनी थांबवले. मग कुठं आंदोलन कर, कुठं विभागीय आयुक्ताकडे तक्रार कर, कुठं जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार कर, माझ्याकडे तक्रार कर, भास्कर जाधवांच्याकडे तक्रार कर, मोघ्यांच्याकडे, शिवाजीराव ते त्या खात्याचे मंत्री आहेत, आमचे संजय सावकारे राज्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे तक्रारी करून त्याला चांगल्या कामामध्ये अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. मी रमेशला सांगितलं, रमेश तू स्वतः चुकू नको, तू अतिशय स्वच्छ पारदर्शक काम कर, आम्ही लोक तुझ्या पाठीशी बघू कोण तुझ्या आडवं येतं ते बघूनच घेतो. आणि तेव्हापासून रमेश कामाला लागलेला आहे. ठीक आहे, एका दुसरा मी तर नेहमी सांगतो, जो काम करतो तो यदा कदाचित चुकतो, जो कामच करत नाही तो बिनचूकच असतो, कामच करत नाही तर कसा चुकेल. त्याच्यामुळं आपल्यातल्याच कार्यकर्त्यांनी कधी माझा नगरसेवक चुकला, कधी माझा कोणी सहकारी चुकला, तुम्ही लक्षात आणून दिलं तर आम्ही ती दुरुस्ती करू ना.
त्याच्यामध्ये नोंद घेऊ आणि पुन्हा पुन्हा दुरुस्ती करून पण जाणीवपूर्वक चुका करण्याची प्रवृत्ती जर कुणाची असेल तर त्याला खड्यासारखं बाजूला ठेवण्याची पण तयारी ही आमच्यासारख्यांची आहे, हे पण मी स्पष्टपणे आपल्याला सगळ्यांना या महत्वाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. त्याचकरता सुभाषनी आणि रमेशरावांनी सांगितलं तसं आपण निधी वाढवला. उद्याच्याही अर्थसंकल्प मला 24 तारखेला सादर करायचं, ते व्होट अँड अकाउंट आहे. मी अर्थसंकल्प सादर करणार आहे तो रमेश जूनला सादर करणार आहे. म्हणजे साधारण आपली आचारसंहिता लोकसभेची संपल्यानंतर केंद्र सरकारचा अर्थसंकल्प सादर होईल आणि मग केंद्राकडनं राज्याला काय काय मिळणार आहे ते बघून आम्हाला आपला अर्थसंकल्प त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय, मंत्रिमंडळातील सगळे सहकारी अशा पद्धतीने चर्चा करून तो सादर करावा लागणार आहे. त्यावेळेस तो आता ज्या काही मागण्या केल्या किंवा सुभाषराव तुम्ही ज्या काही मागण्या केल्या त्याच्या मागण्याचा प्रतिबिंब हे तुम्हाला त्या जूनच्या अर्थसंकल्पामध्ये बघायला मिळेल, हे मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो. नाहीतर वोट अँड अकाउंट आहे, तिथं काही जास्त मला करता येणार नाही. पुन्हा तुम्हाला काहीतरी वाचायला मिळेल की बघा अजित पवारांचा पोकळ आश्वासन, असं काही होणार नाही. मी जे सांगतो ते करण्याचा माझा मनापासूनचा प्रयत्न असतो, हे आपण सर्व सहकाऱ्यांनी ध्यानात. आज उद्घाटन झालेल्या नाट्यगृहाच्या माध्यमातून लोकशाहीर अण्णाभाऊ सारख्या साहित्यिक कलावंत आणि समाजसुधारकाच्या स्मृती जपण्याच्या कामाला एक निश्चितपणे नवी दिशा आणि गती मिळेल अशा प्रकारची पण खात्री मी आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या निमित्तानं त्या ठिकाणी व्यक्त करतो. या क्षेत्रामध्ये, नाट्य क्षेत्रामध्ये विशेषतः जिथं कुठं भरीव मदत करायला पाहिजे ती करण्याचा प्रयत्न हा संजय देवतळे, फौजियाताई खान, राज्याचे मुख्यमंत्री, मी स्वतः अर्थमंत्री या नात्याने आमच्या सगळ्यांचं चाललेलं आहे. राज्य शासनाने मराठी रंगभूमीला खंबीर पाठबळ देण्याची भूमिका ही निश्चितपणे स्वीकारलेली आहे आणि त्याच्यातूनच मधल्या काळामध्ये नाट्य परिषदेला 5 कोटी रुपये देण्याचा निर्णय असेल, नुकत्याच पंढरपूरच्या नाट्य संमेलनामध्ये 3.75 कोटींचा निधी परिषदेकडे सुपूर्ण करण्याच्या संदर्भातलं काम असेल किंवा संमेलन 25 लाखामध्ये होत नाही म्हणून राज्य सरकारकडनं 25 लाख आणि ज्या जिल्ह्यात संमेलन असतं तिथल्या डीपीडीसी मधनं 25 लाख अशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी तरतूद करतो. बॅकस्टेज आर्टिस्ट आणि वयोवृद्ध कलावंतांना पण पेन्शन योजना, तसंच आधार गृहासारखे प्रकल्प सुरू करण्याचं आमच्या सगळ्यांच्या विचाराधीन आहे. या पद्धतीनं आमचं काम चाललंय. आपल्या पुणे शहराच्या सर्वांगीण विकासाच्या करता नजीकच्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांनाच अधिकचं लक्ष द्यावं लागणार आहे. मग आमदार असतील किंवा माझे नगरसेवक नगरसेविका असतील, खासदार असतील, गेल्या 5-10 वर्षात पुणे शहराचा विस्तार आणि विकास झपाट्याने होतोय. शहराची हद्द, लोकसंख्या, वाहनांची संख्या सगळ्यांनाच पुणे शहर वाढतंय. औद्योगिक प्रगतीमुळं शहरामधली लोकसंख्या आणि वाहनांची संख्या वाढलेली आहे. ह्या रहदारीचा ताण येतोय. परवा स्वतः मुख्यमंत्र्यांनी पण हिंजेवाडीच्या बाबतीमध्ये काही वक्तव्य त्या ठिकाणी केलं. मेट्रोच्या बाबतीत बरेच वर्ष सर्वांची मागणी होती. उद्याची 25 वर्ष डोळ्यासमोर ठेवून पुणे पिंपरी चिंचवडच्या करता मेट्रो असली पाहिजे. मला ज्यावेळेस काही अधिकाऱ्यांनी सांगितलं की आपल्या मेट्रोच्या बद्दल काही अडचण येण्याची शक्यता आहे, मध्ये मी मुख्यमंत्री गेलो, पवार साहेबांना भेटलो, कमलनाथ साहेबांना भेटलो, इतर मान्यवरांना त्या ठिकाणी भेटलो, रेल्वे मंत्रालयाला भेटलो आणि सांगितलं की यंदाच्या रेल्वे बजेटमध्ये आपल्या पुण्याच्या पिंपरी चिंचवडच्या मेट्रोचा उल्लेख झाला पाहिजे. आपण पण बजेटमध्ये काही प्रमाणामध्ये तरतूद करतोय. राज्य सरकारमध्ये मीच असल्यामुळे तुम्ही तिथली काही काळजी करू नका. 10% आपल्या महानगरपालिकेचे, 20% राज्य सरकारचे, 20% केंद्र सरकारचे आणि 50% वित्तीय संस्थांचे. अशा प्रकारे या मेट्रो प्रकल्पाची प्रक्रिया आता पुढे सरकलेली आहे. 31.51 किलोमीटर अंतराच्या प्रस्तावित पुणे मेट्रो रेल्वे प्रकल्पाला खऱ्या अर्थाने आता गती येणार आहे आणि पहिल्या मार्गिकेत पिंपरी चिंचवड महानगरपालिका ते स्वारगेट 16.59 किलोमीटर तसेच 14.92 किलोमीटर अंतराचा वनाज ते रामवाडी अशी दुसरी मार्गिका ती चालू वर्षाच्या अर्थसंकल्पात तरतूद त्या ठिकाणी केलेली. मला वाटतं तुम्ही 25 कोटी रुपयाची तरतूद आपल्या महानगरपालिकेने त्या ठिकाणी केलेली आहे. माझा हाही प्रयत्न, तुम्ही सगळे सातारा रोडला आहे, या सातारा रोडवरून इकडनं बेंगलोर असेल, सगळ्या भागातली असतील ती वाहनं आपल्या शहरामध्ये बसेस वगैरे शिरतात, ट्रक वगैरे शिरतात आणि त्याच्यामुळे कोल्हापूर ते नगर, कोल्हापूर ते नाशिक, नाशिक ते सोलापूर, सोलापूर ते मुंबई, अहमदनगर ते मुंबई अशा बाहेरून येणाऱ्या आणि बाहेर जाणाऱ्या वाहनांना गरज नसताना पण शहरामधनं जावं लागतं. त्याचा परिणाम आपल्या शहरातल्या वाहतुकीवर होतो. रिक्षा चालक असेल, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, आमच्या बसेस असतील, त्याचा परिणाम हा सगळा होत असल्यामुळे ही वाहनं परस्पर बाहेरच्या बाहेर गेली तर शहराच्या रस्त्यावर अनावश्यक अशा प्रकारचा ताण अजिबात पडणार नाही. ज्यांना पुण्यामध्ये न येता मुंबईला जायचंय, सोलापूरहून आलाय पुण्यात न येता मुंबईला जायचंय, पुण्यात न येता नाशिकला जायचंय, पुण्यात न येता नगरला जायचंय, पुण्यात न येता तिकडच्या माणसाला सातारा, कोल्हापूर, सांगली, बेंगलोरला जायचंय, त्याला सगळ्यांना इथनं जावं लागतं. आणि म्हणून खूप दिवस आमची सगळ्यांची इच्छा होती 169 किलोमीटर लांबीचा, म्हणजे जवळपास तुमचं माझं पुणे ते मुंबई अंतर जेवढं आहे तेवढा किलोमीटर लांबीचा 12,000 कोटी रुपयाचा प्रकल्प मधल्या काळात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही एक मीटिंग घेतली आणि त्याला मान्यता दिली. ते थेऊर ते चिमणी फाटा पहिला टप्पा, दुसरा चिमणी फाटा ते पिरंगुट, तिसरा टप्पा पिरंगुट ते शिवापूर आणि चौथा टप्पा शिवापूर ते थेऊर. अशा पद्धतीनं तो पिंपरी चिंचवड पुणे या सगळ्याला जोडणारा हा रिंग रोड, आणि तो तर 100 मीटरचा आपण करतोय. त्याच्यामध्ये पुढे लोकल जरी चालवायची म्हटलं तर चालवता आली पाहिजे, रस्ते 6 पदरी राहतील, सर्व्हिस रोड राहतील, सगळ्या काही गोष्टी तिथं आज ज्या काही समस्या तुम्हाला मला भेडसावत आहेत ते उद्याच्या 25-50 वर्षांनी भेडसू नये. काळ फार लवकर जातो. मी विचार करतो, मला राजकीय जीवनामध्ये येऊन 25 वर्ष झाली, पवार साहेबांना राजकारणात येऊन 50 वर्ष झाली, आणि त्याच्यामुळं काळ तर पुढे जातच असतो, तो तुमच्या माझ्याकरता थांबत नाही. आणि म्हणून ही जी काही आव्हानं आहेत ही लक्षामध्ये घेऊन आम्ही सगळीजण पावलं उचलतोय. ही पण गोष्ट आपण सर्व सहकारी मित्रांनी या निमित्तानं ध्यानामध्ये घ्यावी. मध्ये विकास देशमुखांच्यावर इथले आयुक्त पदाची जबाबदारी टाकली, नवीन कलेक्टर आले, इतर नवीन अधिकारी आले. बामा आस्केटचं पाणी आपला वडगाव शेरी, खराडी, बरेचसे चेतन तुपे वगैरे आहेत, हडपसरलाही पाणी कमी पडतं. बशीचा आकार तुमच्या माझ्या पुण्याचा असल्यामुळं काही भागात पाणी खूप मिळतं आणि काही भागात कमी मिळतं. काल पण कुठंतरी वॉल बिल तुटलेला होता, तिथं पाणी बऱ्याच पेपरला मी आज बातम्या वाचल्या. अशा घटना घडतात, काही जुन्या पाईपलाईन झाल्या आणि त्याच्यामुळं या सगळ्याची खबरदारी आमच्या पदाधिकारी अधिकाऱ्यांना घ्यावी लागते. मध्ये बामा आस्केटचं पाणी आम्ही मंजूर करून दिलं, परंतु काही अडचण आलेली होती. मी ताबडतोब परवा मीटिंग मध्ये घेतली आणि त्याच्यामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला सांगितलं, बाबा असं पुण्याच्या पाईपलाईन जाताना तुम्ही एनओसी देणं थांबवलं हे बरोबर नाही. ते पण आपण काम केलं आणि त्यांना सांगितलं तुम्हालाही पाणी पाहिजे ना. कालच्या कॅबिनेटला पिंपरी चिंचवडला पण जेवढं पाणी 2041चं पॉप्युलेशन लक्षामध्ये घेऊन पाहिजे तेही दिलं.